माझ्यावर धाव माझी तुझ्यावर धाव तुझ्या नाका नथ नथ न बोल अबोलाच मोल नथ बैसली साजनी किती मोक्याच्या ठिकाणी हिव लिसी नथ झाली साऱ्या सौंदर्याची राणी

दर्शना वाचून श्वास सरकी ना पुढे नथ ना नाकात राहू दे नथ काढू ना ठोघडे एका एका श्वासामध्ये तिचं मिसळलं नाव तुझ्या टपोर डोळ्यात माझ वा वाँ। वाँ, क्या बात है भाऊ क्या बात जबरदस्त भाऊ एक नंबर <laughs>